नमस्कार, आपल्यासोबत आहेत पर्यावरण तज्ज्ञ Ashok sir, Ashok Yande sir. Sir नमस्कार, आपलं स्वागत आहे. मतदानाची टक्केवारी घसरत चाललेली आहे. भारतीय स्वातंत्र्यानंतर पहिल्या निवडणुकीनंतर आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभेची असू द्या किंवा राज्यातील विधान परिषदेची विधानसभेची निवडणूक असू द्या किंवा राज्यसभेची निवडणूक असू द्या, विधानसभेच्या निवडणुकीकरता आज 16 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या महाराष्ट्र राज्यातील मतदार मतदान करणार आहेत. नेमकं आपल्याकडून मतदारांना काय आवाहन असेल?
आपल्याकडे ही जी टक्केवारी आहे, कारण आपल्याकडे एकतर पूर्वी जर बघितलं तर थोडंसं निरक्षर जो भारत किंवा महाराष्ट्र आहे तो होता. त्याच्यानंतर आपल्याकडे जी अडचण आली ती इकॉनॉमिकल सिच्युएशन आपली इम्प्रूव्ह न झाल्यामुळे एक निरक्षर महाराष्ट्राकडनं आपण आलो, जरी तो साक्षर झाला पण त्याच्यामध्ये निरुत्साह आहे. आता हा निरुत्साह जो आहे त्यांनी काय केलं, त्या निरुत्साहामुळे या सध्याची जी पॉलिटिकल सिच्युएशन ही तयार झाली की ज्याच्यामध्ये कोणताही प्रश्न सुटणार नाही आणि त्याच्यामध्ये ह्या संपूर्ण राजकीय पक्षांना जो काही गोंधळ घालायचा आहे तो गोंधळ घालण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात संधी मिळाली आणि ही संधी जी मिळाली ती ह्या निरुत्साहामुळे मिळाली. म्हणून आजच्या ह्या निवडणुकीत आपण काय सांगतोय की सगळ्यांनी 100% तरुणांनी तरुणींनी पुढे यायचं आहे. त्यांनीच नाही यायचं तर त्यांनी आपल्या घरातले आई वडील वयस्कर कोणी असतील त्यांना सगळ्यांना घेऊन 100% मतदान करण्यासाठी पुढाकार घ्यायचा आहे. आपल्यामधला निरुत्साह त्यांनी झटकून टाकायचा आहे आणि हा निरुत्साह जर झटकला तर ही पहिली सवय त्यांच्यामध्ये येईल आणि इथून पुढच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा प्रकारे तरुणांचा सहभाग मतदानापासून त्यांनी सुरू करावं. आता जरी हे निवडून आले कोणी काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यामधून काही होणार नाही हे 70 वर्ष आपण बघतोय, पण ॲटलिस्ट तरुण सहभागी झाले हे आपल्याला दिसेल आणि हे सहभागी झालेले तरुण पुढच्या निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यातून ट्रान्सफॉर्मेशन होऊन परिवर्तन होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदल हा आपल्याला 4 वर्षामध्ये घडलेला दिसेल.
धन्यवाद सर.